श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. देवामध्ये गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले जाते. त्याच्या उपासनेशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. काही राशीवर गणपती बाप्पाची विशेष कृपा असते. तर जाणून घ्या गणपती बाप्पाच्या प्रिय राशी कोणत्या आहेत ते. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी भगवान गणेशाला अतिशय प्रिय मानल्या जातात. असे मानले जाते की या राशीवर गणपती बाप्पा नेहमी कृपा करतात. या गणपती बाप्पाच्या आवडत्या राशी कोणत्या आहेत ते आपण आता जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष. मेष राशीचे लोक गणपतीला खूप प्रिय आहेत. असे मानले जाते की या राशीच्या लोकांवर ग श्री गणेश नेहमी कृपा करतात. त्यांच्या कृपेने मेष राशीचे लोक प्रत्येक कामात यशस्वी होतात. गणपतीच्या कृपेने त्यांची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याविना पूर्ण होतात. या राशीचे लोक ज्ञानी आणि शूर असतात. गणपतीला बुद्धीचे देवता मानले जाते. त्यामुळे त्यांच्या कृपेने मेष राशीचे लोक कोणत्याही कामाचा काळजीपूर्वक विचार करतात आणि त्यात यश मिळवतात. मिथुन रास. श्री गणेशाची दुसरी आवडती राशी मिथुन आहे. अशा लोकांवर श्री गणेशाची कृपा सदैव राहते. त्याच्या कृपेने हे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यश मिळवतात. गणपतीच्या कृपेने या राशीच्या लोकांना व्यवसाय आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठे यश मिळते. या लोकांचे व्यक्तिमत्व खूपच प्रभावी असते. बाप्पाच्या कृपेने हे लोक जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी राहतात. तिसरी रास मकर. गणपती बाप्पाला मकर राशीचे लोक खूप प्रिय असतात. हे लोक खूप मेहनती असतात आणि श्री गणेशाच्या आशीर्वादाने ते जीवनात खूप प्रगती करतात. हे लोक आपली सर्व कामे मोठ्या प्रामाणिकपणे करतात. मकर राशीच्या लोकांनी कोणतेही काम हाती घेतले की ते पूर्ण केल्यानंतरच त्यांचा मृत्यू होतो. श्री गणेशाच्या कृपेने हे लोक जीवनात खूप कीर्ती व वैभव प्राप्त करतात. अशा लोकांवर गणेशाची कृपा सदैव राहते. अशा रीतीने ह्या तीन राशीवर श्री गणेशाची कृपा असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.